असो धिकार असो धिकार असो धिक्कार असो धिकार असो फक्त असो धिक्कार असो धिक्कार असो शिंदेचा धिक्कार असो धिक्कार असो धिक्कार असोंद धिक्कार असो धिक्कार असो नाही ना पण शिंदेच करायच नाही

हात मिळवणी करणाऱ्या परिती शिंदेच करायचं काय करायच काय हकालपट्टी करा हकालपट्टी करा हकालपट्टी महाविकास आघाडीतून हकालपट्टी करा परिती शिंदेची हकालपट्टी करा महाविकास आघाडीतून महाविकास आघाडीतून

शिंदेच करायचं काय या गद्दार परिथी केलेल्या परनीती शिंदेच करायचं काय महाविकास आघाडीतून परिती शिंदे ची महाविकास आघाडीतून परिती शिंदेची खासदारकी की शिंदेची खासदारकी करा